पंचायत समिती बारामती व पुणे जिल्हा परिषद पुणे अंतर्गत शिक्षक सक्षमीकरण स्पर्धा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी एक स्वरचित कविता कम गीत या ठिकाणी सादर करणार आहे. खास करून मी हे गीत माझ्या शाळेतील मुलांना डोळ्यासमोर ठेवून बनवलेलं आहे. स्वच्छतेचे धडे विद्यार्थ्यांना या गीतातून देता यावेत, त्याचबरोबर समाज प्रबोधनही व्हावं असा माझा हा छोटासा प्रयत्न आहे या गीतातून. ओके, सुरू करतोय गीत. गीताचे बोल आहेत, माणूस बना तुम्ही छान. वर्षानुवर्ष उघड्यावर जाऊन, वर्षानुवर्ष उघड्यावर जाऊन रोगांनी घातलं या थैमान. माणूस घाण, माणूस घाण, माणूस पहा किती घाण. माणूस घाण, माणूस घाण, माणूस पहा किती घाण. उघड्यावरती हा शौचाला जातो, रस्त्याकडेने गहाण हा करतो, अन्न हवा पाणी दूषित करतो, माणूस पहा किती घाण. हीच घाण रोज घेत चालली हजारोंचे प्राण. माणूस घाण, माणूस घाण, माणूस पहा किती घाण. पावसाने ही घाण वाहती, पिण्याच्या साठ्यात जाऊन मिसळती, हेच पाणी सारे जण पिती, माणूस पहा किती घाण. दूषित पाणी मग पोटात जाऊन होती रोग महान. माणूस घाण, माणूस घाण, माणूस पहा किती घाण. घराभोवती डबके साठती, मलमूत्र घाण त्यात कुजती, त्याच घाणीतून डास जन्मती, माणूस पहा किती घाण. हेच डास मग चावून येतय बहु रोगांनाच उधाण. माणूस घाण, माणूस घाण, माणूस पहा किती घाण. हाताची हा नखे राखितो, नखामध्ये मलमळ साठतो, त्याच हाताने जेवण करतो, माणूस पहा किती घाण. हाताची हा नखे राखतो, नखामध्ये मलमळ साठतो, त्याच हाताने जेवण करतो, माणूस पहा किती घाण. हीच घाण मग पोटात जाऊन ठेवितो, उवा लिखांना आमंत्रण देतो, माणूस पहा किती घाण. डोक्याची हा केस राखितो, त्याची नीट ना निगा ठेवितो, उवा लिखांना आमंत्रण देतो, माणूस पहा किती घाण. उवा लिखा मग चावा घेऊन करती या हैराण. माणूस.
घाण माणूस घाण माणूस पहा किती घाण. नाक शेंबडे आहेत काही फाकडे, माणूस पहा किती घाण. नाक शेंबडे गालाला वरबडे, नाका नखातून साठी मेकडे, असेही आहेत काही फाकडे, माणूस पहा किती घाण. अशी घाण मग बनते साऱ्या रोगांचेच पुराण. माणूस घाण माणूस घाण माणूस पहा किती घाण. स्वच्छतेचे सहा संदेश पाळा, रोगांना मग बसेल आळा. रोग राईला इथून पळवा, नकारा हुकुनी घाण. स्वच्छतेचे सहा संदेश पाळा, रोगांना मग बसेल आळा. रोग राईला इथून पळवा, नकारा हुकुनी घाण. याच कृतीने होईल आपुला भारत हा बलवान. माणूस छान माणूस छान माणूस बना तुम्ही छान. मान बुद्धीचा तू असे प्रणेता, कर घाणीशी युद्ध तू आता. पवित्र कर ही भारत माता, कर भारत बलवान. बुद्धीचा तू असे प्रणेता, कर घाणीशी युद्ध तू आता. पवित्र कर ही भारत माता, कर भारत बलवान. मगच म्हणूया आपण सारे, मेरा भारत महान. माणूस छान माणूस छान माणूस बना तुम्ही छान. माणूस छान माणूस छान माणूस बना तुम्ही छान. ओके.